लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता, ज्याची आपण सगळेजण आता आतुरतेने वाट बघत बसलेलो आहोत. हा हप्ता नेमका कधी भेटणार आहे, सरकारला नेमकी जाग कधी येणार आहे आणि आपल्याला हा हप्ता वाटप कधी होणार आहे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये लाडक्या ताईंनो बघणार आहोत. त्याच्यामुळे लक्षात घ्या, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे आणि खरंच तुमची पडताळणी सुरू आहे का आणि पडताळणी संपल्यानंतरच तुम्हाला हप्ता भेटणार आहे का, अशा बऱ्याच या ठिकाणी कमेंट्स येत आहेत, बऱ्याच ठिकाणी गोष्टी व्हायरल होत आहेत किंवा तुमची पडताळणी सुरू असल्यामुळे तुम्हाला हप्ता भेटत नाहीये. तर काय नेमकं खरं गोष्ट आहे, काय नेमकी आहे तुम्हाला गोष्ट ती सांगणार आहे. त्याच्यामुळे लाडके ताईंनो आणि त्या पण गोष्टी लक्षात घ्या, पुराव्यासहित प्रूफ सहित मी सगळ्या गोष्टी दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आता बारावा हप्ता म्हणजेच कोणता, जून महिन्याचा हप्ता, याच्याबद्दल काय अपडेट आलेली आहे, काय नेमकी बातमी, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला वेळ न वाया घालता डायरेक्ट व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. हा बारावा हप्ता लक्षात घ्या लाडके ताईंनो, बारावा हप्ता जून महिन्याचा हप्ता कधी भेटणार आहे, कधी नेमका भेटणार आहे, उशीर का होत आहे, याच्याबद्दलच काय जी बातमी आलेली आहे ती बातमी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यानंतर पडताळणी सुरू आहे का, खरंच पडताळणी या ठिकाणी सुरू आहे का, कोणत्या कोणत्या पडताळण्या सुरू आहेत त्या पण तुम्हाला मी गोष्टी सांगणार आहे. त्याचबरोबर पडताळणी नंतर तुम्हाला हप्ता वाटप होणार आहे का, म्हणजे पडताळणी जर झाली नाही तर तुम्हाला हप्ता भेटणार आहे का नाही, मग पडताळणी संपल्यावरच तुम्हाला हप्ता भेटणार आहे का, तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बारावा हप्ता म्हणजे जून महिन्याचा हप्ता नेमका भेटणार आहे तर कधी? या ठिकाणी जून महिना संपायला फक्त चार दिवस राहिलेले आहेत. आता जर बघितलं चार दिवसामध्ये वाटप होणार आहे का नाही, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लाडके ताईंनो काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे, खूप महत्त्वाचा व्हिडिओ बघायचा, महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक छोटा मी प्रश्न विचारतो लाडके ताईंनो, तुमचं या ठिकाणी डीबीटी ऍक्टिव्ह आहे का? डीबीटी ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे परत सांगतोय, डीबीटी जर ऍक्टिव्ह असेल, तुमचा फॉर्म जर अप्रूव्ड असेल, काळजी करायची गरज नाहीये. तर मला कमेंट बॉक्समध्ये एक सांगायचं आहे, तुम्ही सर्वांनी खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, हात जोडून तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे लाडक्या ताईंनो, तुमचं नाव, जिल्हा आणि तुम्हाला अकरावा हप्ता भेटलेला आहे का? जर अकरावा हप्ता भेटलेला असेल आणि तुमचं डीबीटी कंप्लीट असेल आणि त्याच्यानंतर फॉर्म अप्रूव्ड असेल, काळजी करायची गरज नाही, बिलकुल गरज नाही. तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओच्या सुरुवातीला सांगत आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. नेमकी काय बातमी आली आहे, तुम्हाला बारावा हप्ता कधी भेटणार आहे, जून आणि जुलै महिन्याचा हप्ता एकत्र भेटणार आहे का, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा लाडके ताईंनो. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पडताळणी म्हणजे नेमकं काय ती गोष्ट समजून घ्या. पडताळणी म्हणजे काय, तर बघा जे तुम्ही फॉर्म भरलेले असतात त्या फॉर्मचं जी आर नुसार, जो जी आर बघा कोणती पण योजना काढ काढ सुरू करण्याच्या वेळेस सरकार काय करत असतं, जी आर काढत असतं. जी आर मध्ये त्याचे सगळे नियम दिलेले असतात की बाबा ह्या ह्या नियमात तुम्ही जर बसत असाल, पात्रतेमध्ये बसत असाल, अटीमध्ये बसत असाल तरच तुम्ही फॉर्म भरायचा आहे आणि तरच तुम्हाला या ठिकाणी काय होणार आहे, पुढचा लाभ भेटणार आहे. ह्याच्यानुसार काही काही ते काय करतात, फॉर्म भरतात आणि नंतर त्या ठिकाणी त्यांची पडताळणी होते की बाबा खरंच त्यांचे डॉक्युमेंट्स व्यवस्थित आहेत का.
पण लाडक्या बहिणीच्या वेळेस काय झालेलं आहे, तर निवडणुका लागल्या होत्या, निवडणुका लागल्यामुळे त्यावेळेस त्यांची तपासणी झाली नाही. बघा, कोणत्या पण योजनेमध्ये अगोदर पडताळणी होते आणि नंतर हळूहळू त्यांचे फॉर्म या ठिकाणी अप्रूव्ह होऊन पुढे त्यांना लाभ भेटतो. पण लाडक्या बहिणीमध्ये कसं झालं, निवडणुका ला-, लागल्यामुळे, आचारसंहिता लागल्यामुळे जास्त करून पडताळणी झाली नाही आणि सरसकट सगळ्याला पैसे देऊन टाकले. बघा, सुरुवातीला बघितलं असेल सगळ्या शेतकरी ताईला दीड दीड हजार रुपये भेटले, सगळ्या निराधार ताईला पण दीड दीड हजार रुपये भेटले, ज्यांनी नोकरदार ताई त्यांना पण दीड दीड हजार रुपये भेटले, ज्या ज्यांच्या घरी अडीच लाखाचं उत्पन्न जास्त आहे त्यांना पण पैसे भेटले, सगळ्याला पैसे भेटून गेले सुरुवातीला, कारण की त्यावेळेस पडताळणी पूर्ण झाली नव्हती. पडताळणी म्हणजे तुमचं व्हेरिफिकेशन, तुमची स्क्रुटिनी झाली नव्हती. पण आता वेळ काय झाला, त्याच्यानंतर ज्यावेळेस इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये सरकार या ठिकाणी आपलं झालं, सरकार आल्यानंतर त्यांना वेळ भेटायला सुरुवात झाली. मग वेळ भेटल्यानंतर पहिली या ठिकाणी तपासणी सुरू झाली, म्हणजे चार चाकी वाहन तप-, पडताळणी सुरू झाली. पण त्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्याच्या अगोदर एक पडताळणी झाली, ती कोणती माहिती आहे तुम्हाला सगळ्याला? इतर योजनेच्या कोणी लाडक्या ताई लाभ घेत आहेत का हे कोणी सांगतच नाही. तर लक्षात घ्या लाडक्या ताई, सगळ्यात पहिली जी पडताळणी झाली म्हणजे इलेक्शन लागल्यानंतर, परत सांगतोय, इलेक्शन संपल्यानंतर, निवडणुका संपल्यानंतर, सरकार आल्यानंतर सगळ्यात पहिल्या ताईंना बाहेर काढलं, त्या ताई होत्या म्हणजे इतर योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या. जसं जसं उदाहरण आहे त्याचं म्हणजे निराधार योजना, कोणती? संजय गांधी निराधार योजना, त्या ताईंना सगळ्यात अगोदर बाहेर काढलं. ज्या लाडक्या ताई अशा आहेत, त्यांना विधवा आहेत, ज्यांना ग-, गरज आहे पैशाची, त्या ताईंना अगोदर सगळ्यात बाहेर काढलं. खूप कळकळीने मी हे बोलतो, कारण लाडक्या ताईंनो मी ह्या गोष्टी बघितल्यात, कमेंट्स खूप मला कमेंट्स येतात लाडक्या ताईंचे की सर आम्ही गरीब आहोत, आम्हाला एकटे आमचे या ठिकाणी पती नाही आहेत, आम्ही विधवा आहोत किंवा आम्ही घटस्फोटित आहोत किंवा काही त्यांचे जे कारण आहेत, निराधार आहोत आणि निराधार असल्यावर आम्हाला दीड हजाराचा जो हप्ता भेटत होता तो हप्ता आम्हाला बंद करण्यात आला. तर लाडक्या ताईंनो तुम्हाला, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, आता मला माहीत नाही व्हिडिओ आपल्या कोण कोण बघतात, त्या निराधार ताईंसाठी मी लढत आहे. ताईंनो तुम्ही घाबरू नका, येणाऱ्या निवडणुका ज्या असणार आहेत पुढच्या निवडणुकामध्ये हा लाडका दादा महाराष्ट्रात कोणताच कोणी जरी उभा राहिला नाही तुमच्या पाठीशी चालेल, पण हा लाडका दादा तुमच्या सोबत असणार आहे, तुमच्या पुढे असणार आहे, हे पण लक्षात ठेवा. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो काळजी करू नका, निराधार ज्या ताई आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी ताई. आता शेतकरी ताई म्हणजे कोणत्या दुसऱ्या योजनेमध्ये नमो किसान योजना असेल किंवा पी एम किसान योजना असेल किंवा या इतर योजनेमुळे त्यांना हजार रुपये भेटतात, त्या ताईंना पाचशे रुपये करून टाकले. तर शेतकरी ताईंनी काय काय प्रॉब्लेम केला होता, शेतकरी ताई ऑलरेडी किती गरीब आहेत, ऑलरेडी त्यांना पाऊस नाहीये, पा-, पाऊस जर जास्त पडला तर त्यांचे पिकं वाहून जातात किंवा काही दुष्काळ पडतो कधी कधी, अं, या ठिकाणी आगा, म्हणजे तुम्हाला माहिती आहे सगळ्याला किती अडचणी आहे त्यांच्या, तर त्या गरीब ताईंचे पण पैसे या ठिकाणी कट करण्यात आले. तर अशा दोन ताईंसाठी काळजी करू नका, शेतकरी ताई जे आहेत, निराधार ताई आहेत, हा लाडका दादा तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहे. भले कोणी व्हिडिओ बघू नसता नाही बघू, मला काय प्र-, प्रॉब्लेम पडणार नाही त्याचा, पण तुमच्या मी सगळ्यांच्या सोबत असणार म्हणजे असणार, मी सरकारकडे मागणी करणार म्हणजे करणार. आता ह्या झाल्या दोन तपासण्या. आता दुस-, त्याच्यानंतर तिसरी तपासणी, याला आपण तिसरी तपासणी म्हणू, याला चौथी तपासणी म्हणू. तिसरी तपासणी आली ती म्हणजे चार चाकी वाहनाची पडताळणी. आता चार चाकी वाहनाची पडताळणी सुरू झाली बघा, लक्षात घ्या, सात फेब्रुवारीला. सात फेब्रुवारीला काय झाली आहे, ही चार चाकी वाहनाची तपासणी सुरू झाली. तर पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल किंवा मोठे मोठे जे जिल्हे आहेत, नागपूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ठाणे असेल, अशा मोठ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये या ज्या कोणत्या ताई आहेत, अंगणवाडी सेविका ताई आहेत, त्यांच्यावर काम सोपवून टाकलं की तुम्ही घरोघरी जा, चारचाकी तपासणी त्यांची करा आणि रिपोर्ट द्या. तर फेब्रुवारी महिन्यापासून ह्यांची तपासणी सुरू आहे. लाडक्या ही पण गोष्ट लक्षात घ्या. पण ती तपासणी अजून पूर्ण झालेली नाही, त्या तपासणीमुळे अजून तरी कोणत्या ताईला बाहेर काढलेलं नाही. ही गोष्ट तुम्ही ती पण समजून घ्यायची आहे, कारण आपल्या चॅनलवर सगळ्यात ऑथेंटिकेट माहिती सांगितली जाते. एकदम ऑथेंटिकेट माहितीचं चॅनल आपलं लाडक्या बहिणीचं चॅनल आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणाला माहीत नसेल तर लाडक्या बहिणीचं आपलं सगळ्यात मोठं चॅनल आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर ताईंनो सबस्क्राईब करून ठेवा, खूप महत्त्वाची माहिती या चॅनलवर दिली जाते. त्याच्यानंतर बघा पुढचा आहे आयकर उत्पन्न तपासणीची पडताळणी. मी बघा या ठिकाणी एप्रिलच्या महिन्यामध्ये सांगितलं होतं की तुमची ही तपासणी सुरू होणार आहे, फक्त एक दो एक महिना थांबा. एप्रिल महिन्यामध्ये मी सांगितलं होतं आणि मेच्या एंडिंग जूनच्या सुरुवातीला एक चार पाच जूनच्या सरमा पाच जूनला एक पकडून चला, पाच जून पासून या ठिकाणी सरकारने या ठिकाणी काय केलेलं आहे, माहिती म्हणजे आयकर विभागाकडे माहिती मागवली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी मंजुरी पण दिली. त्याच्यामुळे लक्षात घ्या, मी ज्या गोष्टी अगोदर सांगितल्या होत्या त्या गोष्टी तुम्हाला पुढे पाहायला मिळतात. बऱ्याचदा झालं, एक वर्षामध्ये तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल की ज्या गोष्टी मी अगोदर बोलतो त्या गोष्टी तुम्हाला नंतर पाहायला मिळतात, कारण की आपण सगळ्या रिपोर्टरशी बोलत असतो, पी ए डायरेक्ट जे अधिकारी असतात त्यांच्या पी एशी बोलत असतो किंवा जे वेगवेगळे मंत्री साहेब असते त्यांच्या पी ए बरोबर पण माझं डायरेक्ट कनेक्शन आहे, ते कॉन्टॅक्ट असतं, तर त्यांच्याशी पण मी या ठिकाणी बोलत असतो. त्याच्यामुळे लाडके ताईंनो या ज्या गोष्टी आहेत मधल्या गोष्टी मी तुम्हाला डायरेक्ट अगोदर सांगत असतो. आणि मी बघा तेरा जूनला पण तुम्हाला बोललो होतो, जून महिन्याचा हप्ता तुम्हाला जून महिन्यामध्ये भेटणार नाही, तो जुलै महिन्यामध्ये भेटणार आहे. बऱ्याच या ठिकाणी तुम्ही ठिकाणी बघितलं असेल की सगळेजण म्हणत होते की शेवटच्या आठवड्यात भेटणार आहे, पंचवीस तारखेला भेटेल, सव्वीसला भेटेल, सत्तावीसला भेटेल, पण मी ठामपणे तुम्हाला सांगितलं होतं की नाही म्हणजे नाही, तुम्हाला जूनचा हप्ता जुलैमध्येच भेटणार आहे. कारण की आपण फिरवत नाही किंवा अंदाज आपण व्यक्त करत नाही, ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच तुम्हाला मी डायरेक्ट सांगत असतो. त्याच्यामुळे लाडके ताईंनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलंय ह्या दोन तपासण्या चालू आहेत, पडताळण्या सुरू आहेत, याच्याबद्दल काही डाऊट नाहीये की पडताळण्या सुरू आहेत का नाही, पडताळण्या सुरू आहेत, चार चाकीची पण तपासणी चालू आहे आणि आयकर उत्पन्नाची पण तपासणी चालू आहे, पण त्याच्या लिस्ट अजून पुढे आलेल्या नाहीयेत किंवा त्या लिस्टमुळे किंवा त्या उत्पन्न त्या पडताळणीमुळे तुमचा लाभ थांबलेला नाहीये किंवा त्याच्यामुळे तुमचा हप्ता थांबलेला नाहीये, ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्याच्यानंतर बघा पडताळणी नंतर हप्ता वाटप होणार आहे का असं जर कोणी विचारत असेल, नाही, याचा काही संबंध नाही, पडताळणी आणि हप्ता वाटपाचा काही संबंध नाही, हे पण तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. नंतर बारावा हप्ता केव्हा मिळणार आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार, या दोन मागण्या आपण सरकारकडे करत आहोत. लाडक्या ताईंनो, सगळ्यांनी सपोर्ट करा.
जर बघा, मी एकदम प्रामाणिकपणे तुम्हाला सगळ्याला माहीत असेल, मी खूप धावपळ आज सकाळपासून पण मी बऱ्याच ठिकाणी धावपळ करत आहे, तुमच्यासाठी लढत आहे. आणि बघा, जेवढं मला जमेल तेवढं मी करणार आहे. भले तुम्ही साथ द्या नसता नका देऊ, लाडक्या बहिणीला मी मी भाऊ मानलेला, मी त्यांनी सगळ्यांनी मला भाऊ मानलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्यासाठी मी लढत राहणार, याच्यामध्ये मी काम करत राहणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी सपोर्ट करावा ही अपेक्षा आहे. तुम्ही सपोर्ट केला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही केला तरी माझं मी लढत राहणार आहे, तुमच्यासाठी मी काम करत राहणार आहे. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, श्री गुरुदेव.